श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं भावाती तंस्द्धुरं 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 नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आहे आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ मन भगवंतापाशी जावे या जगात कर्माशिवाय कोण राहतो पण कर्म यथासांग होत नाही याचे कारण आपण कर्म कशा करता करतो याची जाणीवच होत नाही आपल्याला अधिष्ठानाशिवाय कर्म साधत नाही मालक पाठीशी असला की कर्म करणाऱ्याला येतो काही चांगली कर्ममार्गी माणसे भक्ती लोकांना नावे ठेवतात भक्तिभावाने जो राहतो तो दुसऱ्याला नावे ठेवीत नाही मी कोण हे जाणायला ज्ञान आणि भक्ती लागतेच तसेच ब्रह्मसत्यम जगन मिथ्या म्हटले तरी त्याचा अनुभव येण्यासाठी कर्म करावेच लागते उपासना भगवंताला ओळखून करावी लहान मुले आईकडे डोळे करून फुकाट्याने दूध पिते त्याप्रमाणे समर्थांसारख्यांनी जे सांगितले ते आम्ही निबूटपणे करावे डोळे मिटून जितके काम होईल जे होईल ते अभिमानाने ज्ञानाचे डोळे उभे ठेवूनही नाही होणार मूल होऊन भगवंताला ओळखावे याला अडचण एकच असते माझे शहाणपण आड येते भक्त मुलांसारखे वागतात म्हणून त्यांचे लाड देव पुरवतो पुढे असे म्हणतील की भगवंताची आणि आमची ओळख नाही तर त्याची आम्ही कशी पूजा करावी त्याला ओळखल्याशिवाय मी भजन करणार नाही असे म्हणणे वेडेपणाचेच आहे भगवंताला पुष्कळ मार्गांनी ओळखता येईल पांडुरंगाकडे का जाण्यासाठी काही मार्ग आधी आक्रमणे जरूर आहे संतांनी अखंड जागृत राहण्याचा मार्ग सांगितला तो असा की देहाने प्रपंच करा पण मन भगवंताच्या ठिकाणी अर्पण करा मन भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाल्याशिवाय इतर काहीही करून उपयोग नाही सत्य असल्याखेरीच चित्ताची स्थिरता होत नाही पण सत्य अशा ध्येयावर अगोदर पूर्ण श्रद्धा पाहिजे प्रपंचात जशी प्रेमाची गरज आहे तशी परमार्थात श्रद्धा पाहिजे देव माझा आहे असे म्हणण्याऐवजी मी देवाचा आहे असे म्हणावे म्हणजे श्रद्धा उत्पन्न होते समुद्राचा तरंग असतो तरंगाचा समुद्र असतो असे नव्हे साधनात निश्चितपणा असेल तर त्यात समाधान आहे म्हणून साधन श्रद्धेने करीत जावे जशी श्रद्धा तशी फळे आपण भगवंताच्या स्मरणात निर्धास्त असावे प्रपंचात कधीच धीर सोडू नये ज्याप्रमाणे मुंग्यांची राणी जागेवरून हलवली की तिच्या मागे असणाऱ्या हजारो मुंग्या तिच्याबरोबर नाहीशा होतात त्याप्रमाणे एक देहबुद्धी काढून टाकली की आपल्या मनात उठणारे हजारो संकल्प या देहबुद्धीच्या पलीकडे गेल्यावर जे ज्ञान होते त्यालाच आत्मज्ञान म्हणतात असे आत्मज्ञान झाल्यावर जे पूर्ण समाधान मिळते तेच खरे भगवंताचे दर्शन होय आजचे बोधवचन भक्ती मार्ग हा प्रेमाचा मार्ग आहे प्रपंचाकडचे प्रेम भगवंताकडे वळवले की भक्ती करता येते जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ